जकातखाना लुटला गेल्याची खबर आमीन खानापर्यंत अजूनही पोहोचलेली नव्हती. तो किल्ल्याच्या परकोटावरून सुरतेत घुसलेल्या मराठा सैन्याला बघत होता. अधूनमधून तो त्याच्या खजिन्याच्या दिशेनेही दुर्बीण वळवत होता. जंगलात शिवाजी राजांचे सैनिक घुसत तर नाही ना, याची तो खात्री करून घेत होता. खरे तर त्या धूर्त स्वयंघोषित सुरतेच्या सम्राटाचे दोन्ही खजिने लुटले गेले होते, पण त्याला त्याची कानोकान खबर नव्हती. तो निर्धास्त होता. तितक्यात परकोटावर इनायत खान आला. तो अजूनही काहीसा गुंगीतच होता. त्याने आपले डोके शेल्याने बांधून ठेवले होते. आमीन खानाच्या जवळ येताच त्याने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. दुर्बिणीतून निरीक्षण करण्यात गुंग असलेला आमीन खान अचानक झालेल्या स्पर्शाने दचकला. त्याने वळून पाहिले. अब्बूजान. इनायत खानाने पेटणाऱ्या surat शहरावर नजर फिरवली. तोच त्याच्या चेहऱ्यावर हास्य झळकले. तो मोठ्याने ओरडला, बहुत बढिया, बहुत बढिया, मर गया शिवाजी. त्याने आमीन खानाला कडकडून मिठी मारली. अब्बूजान, मर गया, मर गया. तो वेड्यासारखा हसत होता. आमीन खानाने त्यांच्या खांद्याला पकडून त्याला भानावर आणले. अब्बूजान, होश में आइए, शिवाजी अभी जिंदा है, अबू वकार मारा गया है. क्या? इनायत खानाने डोळे विस्फारले. जी नहीं, ऐसा नहीं हो सकता. शिवाजी क्यों मरा नहीं पता नहीं. इसका मतलब आखिरकार surat अपने हाथों से निकल गया. बादशाह अब हमें जिंदा नहीं बख्शेंगे आमीन. अब्बूजान, अपना किला और अपना खजाना शाबूत है. शांतपणे आमीन खानाने इनायत खानाला सावरले. हा. इनायत खानाने होकारार्थी मान हलवत surat शहरावर नजर फिरवली. मग तो किल्ल्याच्या परकोटाच्या आणखी जवळ गेला. त्याने किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ पाहिले. तिथे सुरतवासी गलका करत होते. ते सारे किल्ल्यात आश्रय मागत होते. आमीन, द्वार रक्षकों को आदेश दो, किसी को भी अब अंदर आने की इजाजत नहीं है. अब जब तक शिवाजी surat छोड़ेगा नहीं तब तक किले के दरवाजे बंद ही रहेंगे. आवाम को भगाओ यहाँ से. जी अबूजान. आमीन खानाने आपल्या सैनिकांच्याकडे पाहिले. ते सैनिक शत्रूच्या अंगावर उकळते पाणी टाकण्यासाठी मोठमोठ्या चुली पेटवून पाणी गरम करण्यात गुंग होते. आमीन खान मोठ्याने हाक मारत त्यांना म्हणाला, आवाम को हटाइए, खौलता हुआ पानी डालो उन पर. सैनिकांनी आमीन खानाच्या आदेशाची लगेच अंमलबजावणी केली. त्या चारी नावामधील सैनिकांनी गलबताच्या दिशेने बाण सोडले होते. ते गलबत नदी आणि सागराच्या संगमाजवळ पोहोचलेले होते. ते विशालकाय मुकद्दर नावाचे गलबत अतिशय संथपणे पुढे सरकत असल्याने मराठा सैनिकांना ते लवकर गाठता आले होते.
त्या गलबताच्या तुलनेने नावांचा वेग निश्चितच जास्त होता. गलबताच्या वरच्या मजल्यावर असलेल्या तिरंदाजांनी सुद्धा प्रतिकार केलेला होता, पण पहिला वार मराठा सैन्याने केल्यामुळे त्यातले बरेच तिरंदाज घायाळ होऊन पाण्यात पडलेले होते. मराठा सैनिकांनी सातत्याने बाणांचा वर्षाव सुरूच ठेवलेला होता. गलबतावरून येणाऱ्या बाणांच्यामुळे मराठा सैनिकांना देखील इजा झालेली होती. पण नावेत पुढे उभे असलेल्या सैनिकांनी आपल्या ढाली काढून त्यांची भिंत तयार केलेली होती. चार ढालींच्या त्या भिंतीच्या आडोशातून एक सैनिक निशाणा लावून गलबतावरील एकेका तिरंदाजाला संपवू लागला. मराठा सैनिकांनी गलबतावरील तोफांच्या जवळ असलेल्या कासिमच्या शिपायांना संपवल्याने गलबतावरील तोफांचा धोका टळलेला होता. वीरजी वोराच्या शिपायांची जी अवस्था होती तशीच अवस्था कासिमच्या शिपायांची देखील होती. ते सगळे शिपाई नियमितपणे शस्त्राभ्यास करणारे नव्हते, ते योद्धे नव्हते, तर ते फक्त रक्षक होते. त्यामुळे ज्या शिपायांना तोफ डागण्याचे तंत्र माहीत होते तेच मृत्युमुखी पडल्याने त्या तोफा आता दुसरे कोणी हाताळू शकणार नव्हते. आता त्यांच्या सुरक्षेची भिस्त फक्त तिरंदाजावर अवलंबून राहिलेली होती. परंतु तिरंदाजांची संख्या देखील झपाट्याने कमी होत होती. काही क्षणानंतर प्रतिकार कमी होऊ लागला होता. भिकाजी ढालेच्या भिंती आड चारी नावांच्या मध्ये असलेल्या दोरखंडांची टोके एकमेकांना बांधत होता. नाव किनाऱ्यावर बांधण्यासाठी असलेल्या दोरखंडाच्या तुकड्यांना एकत्र बांधून त्याला एक लांब लचक दोरखंड बनवायचा होता. त्या चारही नावा आता वेगाने गलबताजवळ पोहोचलेल्या होत्या. पंचवीस मराठा सैनिकांपैकी आता फक्त अठरा सैनिक उरलेले होते. आपल्या साथीदारांच्या पार्थिवाला त्यांनी सुरक्षित ठेवलेले होते. गलबतावरून आता कोणताही प्रतिकार न झाल्याने पाहून भिकाजी पुढे आला. त्याने तो दोरखंड गोल गोल फिरवला आणि गलबताच्या कटड्यावर असलेल्या सळईत अडकवला. त्या दोरखंडाच्या सहाय्याने ते सगळे मराठा सैनिक गलबतावर चढलेले होते. सुरतेच्या दक्षिण भागाकडे तलवारीच्या घर्षणाचा आवाज घुमू लागला होता. हाजी जहीद बेगचा वाडा आणि कारखाना लुटण्यासाठी गेलेल्या परसोजी आणि आप्पाजींच्या तुकडीला ब्रिटिश शिपायांनी अडवलेले होते. जहीद बेग वाडा आणि ब्रिटिश वखार आजूबाजूला असल्याने हाजी जहीद बेगला लुटल्यावर आपल्या वखारीची देखील नासधूस करण्यात आलेली होती असा जॉर्ज ऑक्झिडनने अंदाज बांधलेला होता. त्याने आपल्या एका तुकडीला पुढे पाठवलेले होते. आपल्या अधिकाऱ्याला कैद करून ठेवले असल्याच्या कारणावरून जॉर्ज आणि परसोजी यांच्यामध्ये सुरुवातीला बाचाबाची झाली होती, परंतु नंतर प्रकरण चिघळलेले होते. परसोजींशी जॉर्ज उद्धटपणे बोलल्यामुळे मराठा सैनिकांनी जॉर्जला घेरलेले होते. परिणामी त्याच्या बचावाला त्याची सैन्य तुकडी पुढे आली. त्या दोन्ही तुकड्यामध्ये चकमक सुरू झाली.
जॉर्ज अधिक आक्रमक होऊन वखारीच्या वरच्या भागावर गेला. तिथे लांब आणि कमी पल्ल्याच्या आधुनिक तोफा ठेवण्यात आल्या होत्या. तो मराठा सैन्यावर तोफांचा मारा करण्याच्या बेतात होता. पण तितक्यात राजांच्या छावणीच्या दिशेकडून चार स्वार येताना त्यांना दिसलेले होते. दोन स्वारांच्या मधून अँथोनी स्मिथ चालत होता. त्याचे हात बांधलेले होते आणि त्या दोऱ्यांची टोके त्या स्वारांच्या हातात होती. अँथोनीला पाहून जॉर्जने आपला निर्णय बदलला होता. त्याने आपल्या शिपायांना थांबण्यास सांगितले. दोन्ही बाजूचे सैनिक थांबले. आपापल्या जखमी सैनिकांना ते बाजूला नेऊ लागले. एक स्वार घोड्यावरून उतरला आणि ब्रिटिश शिपायांच्या जवळ आला. मग त्याने आपल्या कमरेत खोचलेला खलिता काढला आणि एका शिपायाच्या हाती दिला. राजाने तो खलिता अँथोनीकडून लिहून घेतलेला होता. त्या शिपायाने तो वखारीच्या वरच्या मजल्यावर जॉर्जकडे नेला. जॉर्जने तो खलिता उघडला. त्यात लिहिलेले होते, आम्ही आपल्याला कोणतीही इजा पोहोचवणार नाही. आम्ही फक्त जहीद बेगच्या संपत्तीवर छापा टाकण्याच्या उद्देशाने तुमच्या वखारीजवळ आलेलो आहोत. तेव्हा आमच्या सैन्याच्या कारवाईत दखल देण्याची चूक करू नये, अन्यथा आमच्या रोषाचा सामना करावा लागेल. तुमच्या अधिकाऱ्यासोबतच surat येथील सगळ्या ब्रिटिश लोकांचे नाहक प्राण जातील. तुमच्या वखारी तसेच वसाहती जाळण्यात येतील. निर्णय तुमच्या हाती आहे. आमच्या कामात अडथळा आणून बादशहाची मर्जी संपादन करा किंवा मग शांत राहून आपल्या लोकांचे प्राण वाचवा. लक्षात ठेवा, तुमची एक चूक सगळ्या ब्रिटिशांचा संहार करेल. राजांचा तो खरमरीत खलिता वाचून त्याने त्याची पुन्हा गुंडाळी केली. हाजी बेगच्या घराला सुरक्षा देऊन बादशहाच्या नजरेत आपले स्थान उंचावण्याचा आपला मनसुबा राजाने अचूक ओळखल्याचे त्याला आश्चर्य वाटले. पण त्याचा तो मनसुबा फोल ठरणार होता. खलित्यातील राजांच्या भाषेतून त्याला राजांच्या रोषाची तीव्रता लक्षात आलेली होती. त्याने माघार घेतली. परसोजीकडे पाहत तो वखारीवरून मोठ्याने ओरडला, आमच्या अधिकाऱ्याला सोडून देण्यात येत असेल तर आम्ही तुमच्या कामात हस्तक्षेप करणार नाही. जोपर्यंत आमची झहीद बेगवरची कारवाई संपत नाही तोपर्यंत तुमचा अधिकारी आमच्याच ताब्यात असेल. तो इथंच असेल तुमच्या नजरेसमोर, पण आमच्या सैनिकांच्या पहाऱ्यामध्ये. परसोजी म्हणाले. जॉर्जने क्षणभर विचार केला. मग त्याने होकारार्थी मान हलवली आणि आपल्या शिपायांना वखारीजवळ उभे राहण्याचा हातानेच इशारा केला. त्यानंतर शंभर मराठा सैनिक बाहेर सुरक्षेसाठी थांबून शंभर सैनिक जहीद बेगच्या वाड्यात घुसले. त्याच्या वाड्याला लागून असलेल्या गोदामाला लुटून त्या गोदामाला आग लावली. जहीद बेग आणि त्याच्या परिवाराला वाड्याच्या बाहेर उभे करून मराठा सैनिकांनी आप्पाजींच्या सांगण्यावरून वाड्याची तिजोरी फोडलेली होती. आणखी इतर कक्षात लपून ठेवलेला सगळा ऐवज गोळा केला.
भिकाजी सोबत सगळे सैनिक गलबतावर चढलेले होते. वर चढताच ते पहिल्या मजल्यावर गेले. तिथे असलेल्या चाळीस तलवारबाजांची त्या अठरा सैनिकांनी कत्तल सुरू केली. भिकाजीने आता मोर्चा सांभाळलेला होता. तो वेगाने आपल्या दोन्ही हातातील तलवारी फिरवत होता. एकेका शिपायाला कापून समुद्रात फेकत होता. तो वेगाने पुढे जात होता. मग पायऱ्यावर आडव्या आलेल्या एका शिपायाला चिरून तो जिन्यावरून खाली उतरला. तळमजल्यावर कासिम सोबत त्याचा सगळा परिवार होता. त्याच्या बायका मुले दास्या घाबरलेले होते. पण त्यांच्या पुढे कासिमचा अंगरक्षक तय्यूब इस्माईल आणि सात शिपाई तलवार घेऊन सज्ज होते. भिकाजी आपल्या हातातील दोन्ही तलवार गोल फिरवत हळूच पुढे पावले टाकत होता. त्याची नजर स्थिर होती. तो त्या सगळ्यांच्या हालचालींच्यावर लक्ष ठेवून होता. ते सगळे शिपाई तो योग्य टप्प्यात येण्याची वाट पाहत होते. पण भिकाजी त्या आधीच थांबला आणि कासिमला म्हणाला, तुझ्या सगळ्या शिपायांना संपवलंय, आता फक्त हे सात आठ उरलेत. त्यामुळं जर तुला तुझा आणि तुझ्या बायका पोरांचा जीव वाचवायचा असेल तर सांग, धन कुठं लपवलंय? भिकाजीने आपले आग ओकणारे डोळे कासिमकडे रोखून धरलेले होते. कासिमने स्मित हास्य केले. ये सब मेरे सबसे ताकदवर रक्षक है. कासिमच्या बोलण्यात तथ्य होते. ते सात शिपाई आफ्रिकन हबशी होते. त्यांचे शरीर आडदांड होते. त्याचा अंगरक्षक सुद्धा धिप्पाडच होता. त्याच्या त्या वाक्यावर भिकाजी म्हणाला, तुला मी खरोखर संधी देतोय, धन कुठाय सांग, नाहीतर तुझ्या सकट सगळ्यांचे मुर्दे पडतील. तुझं तुझ्या बायका पोरांच्यावर प्रेम नाही वाटतं. त्याचे बोलणे ऐकून कासिम हसत बोलू लागला, मी असं ऐकलंय की शिवाजीची माणसं बायका पोरांच्यावर हात उचलत नाहीत. भिकाजी गप्प झाला. कासिम पुन्हा स्मित करत म्हणाला, तू शिवाजीचाच माणूस आहेस ना? तू चेहरा का झाकून ठेवला आहेस? तुझा आवाज कुठंतरी ऐकल्यासारखा वाटतोय. भिकाजी स्वतःशीच पुटपुटला, भिका, ह्या हरामखोराशी बोलण्यात काही अर्थ नाही. त्याने तलवारी पुन्हा मुठीत फिरवल्या. एका हबशाने खंजीर फेकून मारला. भिकाजीने त्या खंजीराला तलवारीने टोलवत बाजूला फेकले. मग एक हबशी त्याच्या अंगावर तलवार येऊन धावला. भिकाजीने त्याच्या तलवारीवर एक दणका देऊन गिरकी घेत दुसऱ्याचा गळा चिरला आणि पहिल्याकडे वळून चपळतेने त्याच्या पोटावर तलवार चालवली. तो पुढे झालेला होता. एकाचा वार चुकवून त्याच्याच तोंडात भिकाजीने तलवार खुपसली. ती तलवार त्याच्या डोक्यातून मागच्या बाजूने बाहेर आली होती. एक जोराचा झटका देत त्याने त्याची खोपडी चिरत तलवार काढली. रक्ताच्या थारोळ्यात तो खाली कोसळला. त्याचा मेंदू अर्धवट बाहेर आला होता. मग दुसऱ्याचा वार दुसऱ्या तलवारीवर झेलून त्याने चपळतेने त्याचाही गळा चिरला. तितक्याच चपळतेने त्याने आणखी दोन हबशांना संपवले होते.
एकाने वेगाने त्याच्या अंगावर झेप घेतली होती. भिकाजीने डाव्या हातातील तलवार त्याच्या छातीच्या दिशेने फेकली. ती आरपार घुसून मागच्या लाकडी खांबात अडकली. तो हबशी त्या खांबावर टांगला गेला. आता फक्त त्याचा अंगरक्षक उरलेला होता. तो पुढे आला. त्याने वेगाने भाला फिरवला. भिकाजी त्याच्यावर हल्ला करत होता, पण त्याचे भाला चालवण्याचे कौशल्य कमालीचे होते. भिकाजी देखील तितकाच तरबेज होता. त्याने आपला वेग आणखी वाढवला, पण त्या अंगरक्षकाच्या भाल्याचा दांडा भिकाजीच्या दंडाला लागला. भिकाजी खाली कोसळला. अंगरक्षकाने उंच उडी घेऊन वेगाने भिकाजीच्या गळ्यावर भाल्याचा नेम धरला. भाल्याचे टोक भिकाजीच्या गळ्यात घुसणारच होते. तेवढ्यात भिकाजीने चपळतेने आपले डोके बाजूला केले. भाल्याचे टोक गलबताच्या लाकडी फळीत अडकले. तो रक्षक देखील जमिनीवर कोसळला. तो पालथा पडला होता. त्याच्या भोवतीची जागा रक्ताने माखू लागली होती. तो जेव्हा हवेत उडी घेऊन भिकाजीवर भाल्याने वार करत होता, तेव्हाच भिकाजीने चपळतेने कमरेतून खंजीर काढून त्याच्या छातीच्या दिशेने फेकला होता. त्यामुळे तो अंगरक्षक गतप्राण झाला होता. आता कासिम सुद्धा आत्मरक्षणासाठी तलवार घेऊन उभा राहिला होता. इतक्यात सगळे मराठा सैनिक तेथे पोहोचले होते. भिकाजीने त्यातल्या एकाकडे पाहिले आणि म्हणाला, खलाशाला गलबत जवळच्या ब्रिटिश बंदराकडे न्यायला सांगा. तो सैनिक निघून गेल्यावर भिकाजी कासिमकडे झुकला आणि म्हणाला, शस्त्र खाली टाक, जीवदान मिळेल. कासिमने लगेच तलवार खाली टाकली. मराठा सैनिक धावत पुढे आले आणि त्याला दोरखंडाने बांधले. त्याच्या बायका ओरडत होत्या. भिकाजी त्यांच्याकडे पाहून म्हणाला, मगाशी हा खरं बोलला होता. शिवाजी राजांची माणसं बायका पोरांच्यावर हात उचलत नाहीत, ओरडू नका. मग भिकाजी सैनिकांच्याकडे वळला. त्यांना आदेश देत म्हणाला, गलबतातल्या सगळ्या खोल्या शोधा, धन नक्की मिळेल. मंबाजी आणि गौरा ते पेटारे ओढत त्या भुयाराच्या तोंडापर्यंत पोहोचले होते. भुयाराचे तोंड पोलादी दाराने आतून बंद होते. त्या दाराच्या बाहेरच्या बाजूला लाकडी फळ्या लावून त्यावर मातीचे आवरण लावण्यात आले होते. ते बाहेरच्या बाजूने कधीच कोणाला दिसले नसते. बाहेरून बघताना तिथं फक्त काटेरी झुडपे दिसत होते. मंबाजीने आतून ते पोलादी दार उघडले आणि लात मारून भुयाराचे तोंड मोकळे केले. तिथून जवळच आंबादेवीचे मंदिर होते. मंदिरापासून ते त्या पेटाऱ्यांना ढकलत दक्षिणेला छावणीकडे नेऊ लागले होते. त्यांना बरेच अंतर कापावे लागणार होते, पण काही क्षणातच त्यांचे कष्ट दूर झाले. पेटेतून लूट घेऊन परतणाऱ्या सैनिकांच्या दृष्टीस ते पडले. सैनिकांनी त्यांच्या जवळ जाऊन घोडे थांबवले.
कोण आहात तुम्ही? एका सैनिकाने त्यांना विचारले. आम्हाला हे धन शिवाजी राजांपर्यंत पोहोचवायचं आहे, मंबाजी म्हणाला. नक्की ह्यात धनच आहे ना? होय. त्या शिपायाने घोड्यावरून उतरून पेटारे उघडून पाहिले. त्याने आश्चर्याने डोळे विस्फारले. मग त्या दोघांच्याकडे बघत त्याने विचारले, नक्की कोण आहात तुम्ही आणि हे धन कुठून आणलंय? आम्ही ते शिवाजी राजांना सांगू, गौरा म्हणाले. त्या सैनिकाने एक वार तिच्याकडे पाहिले आणि त्या पेटाऱ्यांपैकी पहिल्या पेटाऱ्याला शेला बांधला. त्याचे एक टोक आपल्या हाती घेऊन तो घोड्यावर बसला. आता ते पेटारे सहजपणे छावणीपर्यंत नेता येणार होते. सैनिकांनी मंबाजी आणि गौराला राजांपुढे उभे केले होते. त्यांनी फार मोठे धन स्वराज्य कोशात जमा करण्यासाठी आणल्याचे राजांना सांगण्यात आले होते. राजांना पाहून दोघांनी जमिनीवर गुडघे टेकवले. मग डोके टेकवून नमस्कार केला.
राजांच्या समोर हात जोडून गुडघ्यावरच बसले. राजांचे रूप पाहून त्यांच्या तोंडून एक अक्षरही फुटत नव्हते. दोघांचे डोळे पाण्याने डबडबले होते.